भाटोडेकरांचा शंकर देखील आलाय बघा. इकडं बलमाय. कुणाबरोबर आहे शंकर?
तात्यावर आहे.
हां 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 ओके. नाव आहे बलमा. गाव सुपण्याचा बलमा देखील आलाय बघा. कुणाबरोबर आहे? ओके. प्रधान देखील आलाय बघा आष्ट्याचा. कुणाबरोबर आहे आज? चालेल चालेल. सुलतान गाव ओंडोशी.
ओंडोशी.
आणि तो
तो नाग्या.
ओंडोशीचाच.
हो, ओंडोशी.
ओंडोशीचा नागे आणि सुलतान. अं, घरची जोडी पळवणार आहे काय? आहे ना. ठीक आहे. काय नाव तुमचं? गाव अटके. काय नाव आहे बैलाचं? टायगर. कोणाबरोबर आहे आज टायगर? चतुर. अटक्याचाच आहे? ओंडचा आहे. चतुर आणि टायगरची जोडी पळणार आहे बा. शुभेच्छा तुम्हाला. गाव कुठला?
मारुगडेवाडी स्वामी.
मारुगडेवाडीचा स्वामी आला बा. बावऱ्या. गाव शिरवडे. शिरवड्याचा बावऱ्या देखील आलाय बा. काय नाव तुमचं?
सुधीर पाटील.
गाव जिंती. कोणकोणते बैल आणलेत आज?
दबंग आणि रावण.
दबंग आणि रावण आलेत बघा. घरचे साज आहे? घरचा साज आहे बघा यांचा. शुभेच्छा तुम्हाला.